नमस्कार. वसई विरार शहर महानगरपालिका निवडणूक येत्या पंधरा जानेवारी रोजी होणार असून दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सर्व चित्र स्पष्ट होणार आहे. प्रभागामध्ये आपल्याला बहुरंगी लढत पाहायला मिळणार आहे. आज आपण प्रभाग क्रमांक अठ्ठावीस मध्ये उपस्थित आहोत. आपल्या समोर शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाचे अधिकृत उमेदवार सुनील बालेकर सर उपस्थित आहेत. त्यांच्याशी आपण थोडी चर्चा करूया. त्यांचा या अंतिम टप्प्यामध्ये त्यांना मतदारांचा कसा प्रतिसाद मिळाला किंवा त्या कोणता विकासाचा अजेंडा घेऊन मतदारांपर्यंत पोहोचले हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर नमस्कार. आज प्रचाराचा अंतिम टप्पा आहे. इतके दिवस प्रचार झालेला आहे. तुम्हाला मतदारांचा कसा प्रतिसाद मिळालाय?
खूप अतिशय चांगला प्रसाद मिळालेला आहे. मी मी कसा जमिनीतला जोडलेला कार्यकर्ता आहे. लोकांच्या प्रत्येक चांगल्या वाईट करण्याला मी उभा राहतो आणि लोकांचे जे मूलभूत गरजा आहेत त्याच्यासाठी मी कधी पण धावून जातो. त्याच्यामुळे चांगला प्रतिसाद आहे की लोक स्वतःहून मला कॉल करून किंवा मेसेज करून सांगतात की साहेब आम्ही तुमच्यासोबत आहोत, आपल्या इकडचा एक प्रतिनिधी महानगरपालिकेला गेला पाहिजे, जेणेकरून इकडचे काही विषय आहेत जे मूलभूत विषय आहे लोकांना जे लागतो त्यासाठी आपला प्रत्येक प्रतिनिधी पाहिजे म्हणून ते आपल्याला मदत करणं म्हणून सांगितलेलं आहे.
आज इतके दिवस तुम्ही प्रभागामध्ये फिरताय, या प्रभागामध्ये ज्या गंभीर आणि जटिल समस्या आहेत त्या कुठल्या नागरिकांनी तुमच्या समोर मांडल्या आहेत?
समस्या तर मी स्वतःचा जमीन रस्त्यावरती काम करतोय, त्याच्यामुळे मला समस्या प्रत्येक समस्येची जाणीव आहे. रोड, रस्ते, पाणी, अजून आपलं गटर लाईन, सांडपाणीची व्यवस्था, लहान मुलांना गार्डनची व्यवस्था, ज्येष्ठ नागरिकांना आपण चांगले रस्ते व्यवस्थित बसायला पाहिजे असं गार्डनची व्यवस्था आणि बरेच काही विषय आहेत. जसं खाडीतलं पाणी आतमध्ये येतो, बिल्डिंग मध्ये येतो, तो पण एक महत्वाचा विषय आहे.
मग तुम्ही सर्वप्रथम कोणत्या समस्या निवारणासाठी प्राधान्य द्याल?
सर्वप्रथम म्हणजे आता लोकांची जास्त असं की बाबा आम्ही आपण जिथे राहतो तिथे रोड रस्ते चांगले पाहिजे, लाईट लागलेली असली पाहिजे, पाण्याची कुठलीही अडचण नसली पाहिजे, सांडपाण्याची व्यवस्था व्यवस्थित झाली पाहिजे. लोकांची छोटी छोटी अपेक्षा असते ती आपल्याला पूर्ण करायचं आहे आणि जेणेकरून कसं लोकांना ते मूलभूत गरजा जी आहेत त्याच्यावरतीच आपल्याला कार्य करायचं आहे.
आता एवढा मोठा मतदारसंघ आहे तर यामध्ये तुम्ही जवळपास किती लोकांपर्यंत पोहोचला? या अंतिम टप्प्यापर्यंत यश आले का सगळ्या मतदारांपर्यंत पोहोचायला?
विषय कसा, गेल्या पाच तारखेपासून मी फिरतोय प्रत्येक गावात पायी फिरत प्रचार रॅली काढून, असं नाही की मी शो करून जातो, प्रत्येक गावात गावात फिरतोय आणि चांगला रिस्पॉन्स आहे. लोक बोलतात की आमच्याकडून तुम्हाला पूर्ण मतदान मिळेल, आता एक आश्वासन देतात. शेवटी आता ते ज्या दिवशी माहीत पडेल, पण लोकांचा चांगला प्रतिसाद आहे माझा आणि माझ्या मी ज्या परिसरात राहतो त्या तिकडची लोक तर माझ्यासोबतच आहेत, तो विषय नाही. अजून आजूबाजूच्या परिसरातले पण लोक आहेत, आम्ही सगळ्यांसोबत पोहोचलो. बघूया पुढे नंतर.
आता या शेवटच्या क्षणी तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना हेच सांगतो की बाबा इलेक्शन आहे तो आपला एक उत्सव आहे, पर्व आहे, जेणेकरून तुम्ही काय करता आपल्याकडची समस्यासाठी आपला प्रतिनिधी वसई वसई विरार शहर महानगरपालिकेला पाठवणार आहे. तुमचा प्रतिनिधी सत्तेमध्ये असो किंवा वि- वि- विरोधी पक्षात असू दे, पण तो तुमच्या इकडची जी समस्या आहे ती व्यवस्थितपणे तिथे मांडली पाहिजे. हीच आप- लोकांची अपेक्षा आपल्याकडे आणि आमची पण तीच अपेक्षा आहे की आम्ही कुठल्या याच्यात येऊ न येऊ ते विषय आहे. आलो तर आम्ही विरोधीमध्ये बसलो तर विरोधी पक्षाचं काम करणार, इकडची जे समस्या आहे तिकडे जास्त प्राधान्य देणार, तोच विषय आहे, बाकी काही नाही.
निश्चितच आपण पाहिलं की शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाचे सुनील बालेकर सर हे विकासाचा अजेंडा घेऊन मतदारांपर्यंत पोहोचले पोहोचलेले आहेत. ते नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर या प्रभागातील सर्व समस्या त्या महानगरपालिकेपर्यंत जाणार आणि त्या समस्यांचं निवारण करण्याचा प्रयत्न करणार आहेत. येणाऱ्या काळामध्ये त्यांना इथला मतदार राजा कसा कौल देतो हे पाहण्यासारखं असेल. धन्यवाद. लाईव्ह जागरूक वसई वसई.
धन्यवाद.